Janshakti news, जनतेसाठी, जनतेसोबत. इस्लामी नूतन वर्षाच्या म्हणजेच मोहरम महिन्याच्या स्वागतानिमित्त अक्कलकोट शहरातील SS सामाजिक संस्था तथा मौलाली मोहरम कमिटीच्या वतीनं नगरसेवक सद्दाम हुसेन शेरीकर यांच्या प्रमुख नेतृत्वाखाली हिंदू मुस्लिम एकता मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं. या मिरवणुकीत प्रामुख्याने फाउंडेशनच्या 1000 कार्यकर्त्यांनी अतिशय शिस्तबद्ध रीतीने अक्कलकोट शहरातील माणिकपेठ, कारंजा चौक, फुलारी चौक, मोहम्मद अली रोड, सावरकर चौक तथा फत्तेसिंह चौक या प्रमुख मार्गावरून लेझिम, दांडपट्टा आणि लाठ्यांचा मर्दानी खेळ सादर केला. तसेच विविध ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते शरबत, तबरुक, फालुदा, शिरणी तथा फळांचे वाटप करून सामाजिक एकतेचा संदेश देण्यात आला. यावेळी माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी बोलताना सद्दाम शेरीकर यांच्या SS foundation तथा मौलाली मोहरम कमिटीच्या वतीनं अक्कलकोट शहरात नेहमीच सामाजिक एकता राखण्यासारखे उपक्रम राबवले जात असल्याचं सांगितलं.
तमाम हिंदू मुस्लिम बांधवांना मी मोहरम व गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने हार्दिक शुभेच्छा देतो. दरवर्षी पारंपरिक पद्धतीने हा सण साजरा होतो आणि आमच्या कुटुंबामध्ये या सणामध्ये सर्व हिंदू मुस्लिम बांधव एकत्रित येऊन हा सण उत्सवाने साजरा करतात, एकमेकाला शुभेच्छा देतात, सरबत वाटप करतात, एकमेकाचा आनंद द्विगुणित करतात. हे एक चित्र इथं नेहमी आम्हाला बघायला मिळतं. हे एक सण म्हणजे सर्वधर्म समभावाचं प्रतीक असं म्हणलं तर ते चुकीचं ठरणार नाही आहे. असंच प्रेम, स्नेहभाव कायम सगळ्यांची पाठीशी राहावं, असंच ह्या निमित्ताने मी अपेक्षा व्यक्त करतो.
तर यावेळी मौलाना इरफान दामान्ना यांनी बोलताना मोहरम म्हणजे समस्त मानवजातीला त्यागाची शिकवण देणारा उत्सव असल्याचं सांगितलं.
हर साल की तरह इस साल भी ऐसे सोशल ग्रुप की जानिब से मुहर्रम के मौके पर शरबत तकसीम और बहुत सारी चीज़ों का यहाँ पर किया गया है. हम तमाम लोगों की जानिब से एक पैगाम देना चाहते हैं कि जिस तरह इमाम हुसैन रज़ी अल्लाह तआला अन्हु ने 10 मुहर्रम को जुल्म के आगे सर ना झुकाते हुए अपनी जानों की कुर्बानी पेश की, इसी तरह उन्होंने सब्र भी किया. तो ये एक सारी दुनिया के सारे धर्म के लोगों को एक संदेश है करबला कि तमाम लोग जुल्म के आगे ना झुके और सब्र का दामन अपने हाथों से ना छोड़ने दे. फिर एक बार ऐसे सोशल ग्रुप की जानिब से और तमाम टीम की जानिब से पूरे देशवासियों को मुहर्रम नया साल।
यावेळी बाळासाहेब मोरे यांनी बोलताना अक्कलकोट तालुक्यात सामाजिक एकता टिकविण्यासाठी सर्वच जातीधर्मातील समाज बांधवांनी काम करण्याची आवश्यकता असल्याचं सांगितलं.
या ठिकाणी जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, सर्व मुस्लिम बांधवाला मी पहिल्यांदा शुभेच्छा देतो, ईद मुबारक. आणि प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी अक्कलकोट तालुक्यामध्ये हा सण मोठ्या प्रमाणात साजरा होत आहे. आणि आज मोहरम सण असताना सुद्धा आषाढी एकादशीसुद्धा आजच आहे, तर आषाढी एकादशीच्या सुद्धा मी सर्वांना शुभेच्छा देतो. अक्कलकोट तालुक्यामध्ये हिंदू मुस्लिम हे पूर्वीपासून एकमेकाच्या सणामध्ये मनापासून सामील होतात आहे. हिंदू असेल, मुस्लिम असेल किंवा दलित असेल, मुस्लिम असेल, मराठा असेल, धनगर असेल, लमान असेल, लिंगायत असेल किंवा 18 पगड 12 बलुतेदार असेल, हे सर्व समाज घटक एकत्रितपणे यापुढे
या मिरवणुकीप्रसंगी नगरसेवक सद्दाम हुसेन शेरीकर मित्र परिवाराच्या वतीनं ऐतिहासिक कारंजा चौक इथं मान्यवरांच्या हस्ते शरबतचं वाटप करण्यात आलं. याप्रसंगी माजी नगराध्यक्ष मुत्तू खेडगी, युवा नेते रमेश अण्णा पाटील, नगरसेवक मिलनदादा कल्याण शेट्टी, नगरसेवक अशफाकभाई बळोरगी, जिल्हा परिषद सदस्य मल्लिकार्जुन पाटील, दुधुनी कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती प्रथमेश मेत्रे, नगरसेवक यशवंत तात्या गोंगडे, नगरसेवक महेश हिंडोळे, पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश बागव, नगरसेवक दिलीप भाऊ सिद्धे, RPI तालुका अध्यक्ष अविनाश मडिखांबे, शाकीर पटेल, हुसेन बळोरगी, मोहम्मद हुसेन शेरीकर, मोहसिन बागवान, सैपन मुजावर यांच्यासह विविध मान्यवरांची उपस्थिती होती.